भारतामध्ये 1800 मस्जिद तोडून तिथं मंदिर बनवलं जाणार आहे. ही घटना जेवढी ऐकायला सोपी वाटते तेवढीच धक्कादायक अशी घटना आहे. आत्ताच 4-5 दिवसा अगोदर अजमेरमधील मस्जिद आणि jama masjid या ठिकाणी पहिलं हिंदूंचं मंदिर होतं आणि ते तोडून त्या ठिकाणी मस्जिद बांधण्यात आली आणि त्यामुळेच भयंकर असं कांड घडलंय. आपल्याला भाजपचा नारा सर्वांनाच माहिती असेल, एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे. आणि याच कारणामुळं कदाचित 4 ते 5 लोकांचा नाहक जीव गेलाय. ज्या ठिकाणी jama masjid आहे त्या ठिकाणी खरंच हिंदूंचं मंदिर होतं का? 2 दिवसा अगोदर मस्जिदमध्ये झालेलं कांड या पाठीमागं नेमकं कोणाचा हात आहे आणि खरंच भारतामधील 1800 मस्जिद तोडून तिथं मंदिर बांधले जाणार का? चला पाहूया सविस्तर. प्रचलित वकील विष्णू शंकर जैन अशी लढाई लढत आहे ज्या ठिकाणी अगोदर हिंदूंचे मंदिर होते, परंतु ते मंदिर तोडून त्या ठिकाणी मस्जिद बनवण्यात आले. काही दिवसा अगोदरच त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं, आम्ही अशी प्रत्येक जागा ताब्यात घेणार ज्या ठिकाणी अगोदर मंदिर होतं आणि त्याच ठिकाणी नंतर ते तोडून मस्जिद बनवण्यात आलं. आणि ज्या प्रकारे विष्णुशंकर जैन म्हटले होते त्या प्रकारे त्यांनी केलं देखील. 19 नोव्हेंबरला विष्णुशंकर यांनी वडील हरिशंकर जैन आणि अन्य 5 वकिलांबरोबर कोर्टामध्ये याचिका दाखल केली. या लोकांनी कोर्टामध्ये दावा केला, ज्या ठिकाणी jama masjid आहे त्या ठिकाणी अगोदर हरिहरेश्वरचं मंदिर होतं. त्या ठिकाणी बाबरने 1529मध्ये ते मंदिर तोडलं आणि त्या ठिकाणी मस्जिद बनवलं. त्यांनी कोर्टामध्ये असे अनेक पुरावे दिले, ज्या ठिकाणी jama masjid आहे त्या ठिकाणी अगोदर हरिहरेश्वरचं मंदिर होतं. त्या दिवशी दुपारी कोर्टामध्ये या याचिकेवरती सुनावणी झाली. सायंकाळी 4 वाजता कोर्टाने मस्जिदचा सर्वे करण्याची ऑर्डर दिली आणि संध्याकाळी रात्री 8 वाजता मस्जिदचा सर्वे देखील झाला. इथपर्यंत सर्व काही ठीक होतं. 24 नोव्हेंबरला सर्वे टीमला पुन्हा एकदा जामा मस्जिदमध्ये जायचं होतं. त्यासाठी विष्णुशंकर जैन, त्यांचे अन्य 5 वकील आणि सर्वे टीम मस्जिदमध्ये सर्वे करण्यासाठी गेली. त्याच दरम्यान मस्जिदच्या बाहेर मोठा ओरडण्याचा आवाज येऊ लागला. मस्जिदच्या बाहेर अन्य मुस्लिम बांधवांनी त्याच्यावरती आक्रोश व्यक्त केला. त्यामुळे वरून ऑर्डर आली, सर्वे टीमने लगेचच तिथून निघून जावे. परंतु याच दरम्यान कोणीतरी अफवा पसरवली, मस्जिदच्या आतमध्ये तर काहीतरी खांदण्याचं काम चालू आहे. जशी ही अफवा मस्जिदच्या बाहेर असलेल्या मुस्लिम बांधवांमध्ये पसरली, बाहेरच्या मुस्लिम बांधवांनी लगेचच दगडफेक चालू केली. त्या ठिकाणी पोलिसांनी मुस्लिम बांधवांना समजावलं, मस्जिदच्या आतमध्ये कसल्याही प्रकारचं कुठलंही काम चालू केलेलं नाही, परंतु मस्जिदमध्ये काहीतरी खोदण्याचं काम चालू होतं, म्हणून मुस्लिम बांधव अत्यंत संतापले होते. त्यामुळे मुस्लिम बांधवांच्या हातात देखील लाकडं, दांडके, हॉकी स्टिक असं बरंच काही साहित्य त्यांच्याकडे होतं. आक्रोश एवढा वाढला की दंगल होण्याचे चान्सेस जास्त होऊ लागले. त्यामुळे जमलेल्या गर्दीला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी पोलिसांनी धुराच्या नळकांड्या सोडल्या. त्या ठिकाणी पोलीस आणि मुस्लिम बांधवांमध्ये वाद एवढा वाढला की त्यामध्ये 5 तरुणांचा जीव गेला. मुस्लिम बांधवांचं म्हणणं आहे पोलिसांच्या गोळीबारीमुळे त्या 5 मुलांचा जीव गेला, परंतु इकडे पोलिसांचं म्हणणं आहे तेथील गर्दीमुळे त्या मुलांचा जीव गेला. परंतु त्या मुलांचा जीव नेमकं कसं काय गेला याचा तपास चालू आहे. पण मस्जिदच्या बाहेर एवढ्या मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव आले कुठून? कारण की ज्या मुलांचा जीव गेला त्यामधील 3 मुलं त्या ठिकाणाचे रहिवासी नव्हते आणि ज्या लोकांना पोलिसांनी पकडलं त्यामधील अर्धी लोकं तर बाहेरचीच होती.
परंतु जामा मस्जिदच्या बाहेर झालेल्या हे कांड यावरून लक्षात आलं की यासाठी कोणीतरी अगोदर 24 नोव्हेंबरचा प्लॅन केला होता. पोलिसांनी तेथील लोकल MP आणि लोकल MLAच्या विरुद्ध एक कंप्लेंट फाईल केली. पोलिसांचं म्हणणं आहे, या लोकांनी सर्वेच्या एक दिवस अगोदर मस्जिदमध्ये जाऊन लोकांना भडकवलं होतं. व्हॉट्सअपवरती ग्रुप बनवून लोकांना एकत्रित केलं. या गोष्टीमध्ये किती सत्य हे वेळ आल्यानंतर आपल्याला सर्वांना समजेल. पण हे सगळं जे काही कांड झालं त्यावरती हिंदू पक्ष कोणत्या आधारावर सांगतंय, ज्या ठिकाणी jama masjid आहे त्या ठिकाणी अगोदर हरिहरेश्वरचं मंदिर होतं. जर त्यांच्याकडे काही मजबूत पुरावे नसते तर कोर्टाने त्यांची याचिका स्वीकारली नसती. त्यासाठी आपल्याला सर्वांना हे माहिती पाहिजे, हिंदू पक्ष का सांगतंय संभलची jama masjid त्या ठिकाणी अगोदर हरिहरेश्वरचं मंदिर होतं. आणि अयोध्यामधील राम मंदिराच्या जागेवर देखील बाबरने अगोदर ते राम मंदिर तोडून त्या ठिकाणी मस्जिद बनवली होती. आपली ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी हिंदू पक्षाकडे खूप मोठे पुरावे आहेत. हिंदू पक्ष स्वतः सांगतंय, आम्ही ही गोष्ट आमच्या तोंडाने सांगत नाही, ही गोष्ट बाबरनेच लिहून ठेवली होती. बाबरने अगोदर याला तुर्की भाषेमध्ये लिहिलं होतं, त्यानंतर त्याचं ट्रान्सलेट एका व्यक्तीने केलं होतं. बाबरने त्यामध्ये लिहिलं होतं, बाबर 10 जुलै 1529ला संभलमध्ये आला होता. तेव्हा त्यांनी आपला एक सेवक हिंदू बेग कुचिन असं त्याचं नाव होतं, त्याला आदेश दिला होता या मंदिराला मस्जिदमध्ये बदलून टाका. हिंदू पक्षाचं म्हणणं आहे, आज जर त्या मंदिराच्या ठिकाणी खोदकाम केलं त्या ठिकाणी हरिहरेश्वरचं मंदिर होतं हे पुरावे सिद्ध होतील. हिंदू पक्षाने दुसरा पुरावा आईन अकबरी या पुस्तकामधून दिला. आईन अकबरीने त्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे, संभल शहरातील हरिमंडलमध्ये विष्णूचे एक मंदिर आहे जे एक तेथील ब्राह्मण बघत होता. याशिवाय हिंदू पक्षाकडे 150 वर्षापूर्वीचा एक पुरावा देखील आहे. या रिपोर्टमध्ये हे सिद्ध होतं या मस्जिदच्या जागेवरती हरिहरेश्वरचं मंदिर होतं. याशिवाय एका जुन्या पुस्तकामध्ये देखील लिहिलं आहे, जेव्हा पृथ्वीराज चव्हाण 1178 आणि 1193 या दरम्यान तेथील राजा होते त्यावेळेस त्या ठिकाणी हरिहरेश्वरचं मंदिर होतं आणि तेव्हाच पृथ्वीराज चव्हाण यांनी संभल या ठिकाणाला दुसऱ्या राजधानीचा दर्जा दिला होता. त्याच वेळेस संभलमध्ये हे मंदिर बनलं होतं. याशिवाय त्या मस्जिदमध्ये असे एक घुंबर आहे जे स्टोनने बनवले आहे. त्या स्टोनच्या घुंबरला पाहून असं वाटतं हे कोणत्या तरी हिंदूंनी बनवलेलं आहे. हे तर झाले जुन्या काळातील पुरावे. पण आता जर ऑफिशियल डॉक्युमेंट चेक केले तर त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल हा वाद 100 वर्षापूर्वीपासून चालत आलाय. त्यावेळेस एका मोठ्या मीडिया रिपोर्टरने सांगितलं होतं या ठिकाणी जामा मस्जिदच्या जागेवरती हरिहरेश्वरचं मंदिर होतं. आता हे झाले 200-400 वर्षापूर्वीचे पुरावे, परंतु हिंदू पक्षाने कोर्टामध्ये जे मुद्दे मांडले त्यांच्याकडे तर आणखीन जास्त पुरावे आहेत. संभल एक ऐतिहासिक शहर आहे. त्यामध्ये सांगण्यात आले विष्णू भगवानचा कलियुगामधील अवतार याच ठिकाणी प्रकट होईल. पुराणा काळामध्ये सांगितलं जाते जेव्हा विष्णू भगवान कल्की अवतारामध्ये पुन्हा प्रकट होतील तेव्हा कलियुगचा पूर्णपणे अंत होईल. म्हणजे हे सिद्ध होतंय जामा मस्जिदच्या ठिकाणी अगोदर हरिहरेश्वर म्हणजे विष्णूंचं मंदिर होतं. पण अचानक असं काय झालं, भारतामधील 1800 मस्जिदच्या जागेवरती भारतातील हिंदूंचं मंदिर होतं असा दावा केला जातोय. कोणी म्हणते हे मुस्लिमच्या विरोधामध्ये एक कट आहे, कोणी म्हणते भारतामधील पूर्णपणे मस्जिद नाहीसे करून त्या ठिकाणी मंदिरं बांधले जातील. पण जर खरी रियालिटी पाहिली, जुने कागदपत्र पाहिले, जुने पुरावे पाहिले तर असे काही मस्जिद आहेत त्या ठिकाणी अगोदर हिंदूंचे मंदिर होते.
ज्याप्रमाणे अयोध्यामध्ये राम मंदिराच्या जागेवरती बाबरने मस्जिद बांधली होती, त्याचप्रमाणे बाबरने संभलमधील हरिहरेश्वर मंदिरच्या जागेवरती jama masjid बांधलं आहे. परंतु जेव्हापासून हे प्रकरण पुढे येऊ लागलं तेव्हापासून मुस्लिम बांधवांमध्ये आक्रोश व्यक्त केला जातोय. त्यांना असं वाटतंय त्यांच्या विरोधात एक कट आखला जातोय. परंतु जेव्हा ज्या 1800 ठिकाणी मस्जिदच्या जागेवरती मंदिरं होते त्याचे पुरावे मिळत नाही तोपर्यंत ते मस्जिदच राहतील. कदाचित त्याचे काहींचे पुरावेही मिळणार नाहीत. आपल्याला यावरती काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा. तर या सर्व घटनेवरती भारतातील नागरिक म्हणतात लोकांचं दुसरीकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी मस्जिद मंदिरचा विषय पुढे आणण्यात आलाय, जेणेकरून लोकांचं लक्ष आपल्या मूलभूत गरजावरून मस्जिद मंदिरमध्ये लागलं जाईल. तर काही लोक असंही म्हणतात पंतप्रधान मोदी फक्त मस्जिदच्याच पाठीमागे का लागले, देशामध्ये इतरही मंदिर आहेत त्यांच्या पाठीमागे का लागत नाहीत.